वळूयात मिरजेकडं. मिरज पोस्ट ऑफिस इथं कर्मचाऱ्यांचा अपुरा स्टाफ आणि नोटांच्या तुटवड्यामुळं नागरिकांना तासन तास रांगेमध्ये उभं राहावं लागतंय. मिरज महाराणा प्रताप चौक येथील पोस्ट ऑफिसमध्ये नोटा बदलण्यासाठी व पोस्टातील आर्थिक व्यवहारासाठी नागरिकांच्या रांगा लागतायत. पण इथं अपुरा कर्मचारी स्टाफ व अशावेळी कर्मचारी रजेवर गेल्यानं नागरिकांना त्रास होतोय. तासन तास रांगेत थांबावं लागतंय. तसंच आज दुपारी अचानक नवीन नोटा बदलण्यासाठी लागणाऱ्या नवीन नोटा संपल्यानं नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागला. त्याचबरोबर काही नागरिकांना परतही जावं लागलं. आणीबाणीसारखी परिस्थिती निर्माण झाली असताना पोस्ट ऑफिस बँक कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्या बंद करून तात्काळ कामावर बोलवून घ्यावं अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
नोटा बदलल्यामुळं जनतेमध्ये गैरसोय निर्माण झालेली आहे. आणि आता बघितलं तर पोस्टामध्ये, बँकेमध्ये काही कर्मचारी रजेवर गेलेले आहेत. त्यांच्या रजेवर जाण्यामुळं इथं लोकांची गैरसोय होत आहे. शासनानं ही अत्यावश्यक म्हणून जे लोक रजेवर गेलेले आहेत पोस्टातले व बँकेतले, त्यांना ताबडतोब हजर करून आदेश देऊन ही सेवा तात्काळ चालू करण्या पाहिजे. आणि जे रविवार वगैरे सुट्ट्याचे दिवस रद्द करून रविवारीसुद्धा सेवा उपलब्ध करून दिली पाहिजे. आणि सकाळी नऊला नऊ ते संध्याकाळी सातपर्यंत ही सेवा लोकांना नोटा बदलून देण्याची व पैसे काढण्याची सेवा उपलब्ध देणे गरजेचे आहे.
हा, आमच्याकडं आज सकाळी जी आम्ही कॅश आणलेली होती ती आम्ही सगळी नागरिकांना दिलेली आहे. त्यामुळे आत्ता आमच्याकडे कॅश देण्यासाठी नाही आहे, बदलून नोटा देण्यासाठी कॅश.
आता कॅश कधी येणार मग?
कॅश आता आम्हाला दुपारी येणार आहे मागणी केल्यावर आम्ही, म्हणजे आमचं विड्रॉलचं हे असतात ना, त्याप्रमाणे आम्ही विड्रॉलची मागणी करतो, मग दुपारी आम्हाला परत मिळणार कॅश.